आज आपल्या शिर्डी शहरातील सर्व हिंदुत्ववादी संघटना, सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व विविध विचारधारेमध्ये काम करणारे कार्यकर्ते यांच्या सर्वांच्या वतीने, सकल हिंदू समाज सर्वांच्या वतीने बांगलादेशमध्ये आपल्या हिंदू बांधवांवर जो गेल्या काही महिन्यांपासून प्रचंड प्रमाणात अत्याचार चालू आहे, त्या अत्याचाराच्या विरोधात मशाल मोर्चा आणि निषेध सभेचं आपण आज आयोजन केलेलं आहे. आपल्या सर्वांना माहित आहे, हा आपला भारत देश, या भारत देशाची ओळख हिमालयाच्या आरंभापासून हिंदू महासागरापर्यंत हा विशाल भूभाग जो पसरला आहे, या विशाल भूभागाला भारत म्हणून संबोधलं जायचं. दुर्दैवाने ज्या ज्या ठिकाणी हिंदू घटला, हिंदूंची संख्या कमी झाली, त्या त्या ठिकाणी या आपल्या देशाचे तुकडे झालेले आपण इतिहासात पाहिलेलं आहे. या देशात ज्या ज्या ठिकाणी हिंदू माणसावर अन्याय अत्याचार झाले, त्यांचा बळजबरीने धर्मांतरण केलं, आपल्या माता भगिनींना बाटवलं गेलं, अशा ठिकाणी देशाचे हजारो वर्षापासून तुकडे झालेत. आणि आता नुकताच 70-75 वर्षापूर्वी आपल्या दुर्दैवाने देशाच्या स्वातंत्र्याच्या वेळेस देखील या देशाची फाळणी झाली. या देशाची फाळणी होत असताना दोन नवीन देशाची निर्मिती झाली. तो एक म्हणजे पूर्व पाकिस्तान आणि पश्चिम पाकिस्तान. आणि जो पूर्व पाकिस्तान होता, त्या पूर्व पाकिस्तानाला पश्चिम पाकिस्तानाच्या ताब्यातून 1971 साली आपल्या भारतीय सैन्याने प्रचंड असा पराक्रम करून स्वातंत्र्य केलं आणि त्याला बांगलादेश असं नाव दिलं गेलं. या बांगलादेशाने या आपल्या भारतीय सैनिकांचे, या आपल्या हिंदू वीरांचे उपकार विसरले, कृतघ्न झाले. ही कृतघ्न अवलाद आहे, ही खऱ्याची अवलाद नाहीये. यांनी या बांगलादेशातल्या या सगळ्या धर्मांध मुसलमानांनी, या जिहाद्यांनी स्वातंत्र्यापासून, त्यांच्या देशाच्या स्वातंत्र्यापासून या आपल्या हिंदू बांधवांवर अन्याय अत्याचार केले. देशाची फाळणी झाली त्यावेळेस हिंदूंना भारतामध्ये राहायचं आणि ज्यांनी धर्माच्या आधारावर फाळणी केली त्यांनी पाकिस्तानमध्ये जायचं असं ठरलं. परंतु आपल्या दुर्दैवाने त्या काळातल्या देशाचे नेतृत्व करणाऱ्यांनी उपोषणाला बसले आणि म्हटले, नाही नाही, इथं तुम्ही थांबले पाहिजे. अरे पण जे आपले बांधव त्या फाळणीच्या वेळी तिथे राहिले, त्यांची दुर्दशेला आता जबाबदार कोण? या देशांमध्ये 10-15% हिंदू होते. आज तिथं काडीला औषधाला सुद्धा हिंदू शिल्लक राहिले नाही, त्यांची संख्या 2-3 टक्क्यावर आली आहे. आणि जो आपला आत्ताचा भारत देश आहे, या भारत देशामध्ये 9% असलेली ही संख्या आज 25-30% झालेली आहे. आणि मग कोणत्या अर्थाने म्हणतात इथं मुसलमान खतरे में? खऱ्या अर्थाने भारतात सुद्धा हिंदू खतरे में. ही आता आपण सगळ्यांनी लक्षात घ्यायची वेळ आहे. आज आज बांगलादेशामध्ये ज्या हिंदूंवर अत्याचार होतोय त्या हिंदूंच्या रक्षणासाठी भारत सरकारने पाऊल उचलावं, भारत सरकारने कठोर असे कायदे करावे, आपल्या हिंदू बांधवांना संरक्षण द्यावं, या प्रकारचा एक संदेश आजच्या मोर्चामधून देण्याचं काम आपण करणार आहोत. या मोर्चाच्या निमित्ताने आपल्याला धर्मरक्षक राष्ट्रसंत परमपूजनीय महंत श्री रामगिरीजी महाराज यांची उपस्थिती लाभलेली आहे आणि यांच्या माध्यमातून तसेच मुंबई उच्च न्यायालयाचे ॲडव्होकेट संदीप दादा जाधव, जे की संविधान जागर आणि विवेक विचार मंचाच्या वतीने देशभरामध्ये चालवणारा फेक नॅरेटिव्ह जय भीम आणि जय भीम याच्या बद्दल आपल्याला योग्य ती माहिती देणार आहे. कारण जो मारला गेला दीपूदास तो आपल्या हिंदू धर्मातल्या दलित बांधवांपैकी एक होता, म्हणून त्याबद्दल पण आपले आज कायदे तज्ञ ॲडव्होकेट संदीप दादा जाधव आपल्या पुढे माहिती देणार आहे. आणि या मोर्चानंतर आपण प्रशासनाला निवेदन देणार आहोत. त्या निवेदनामध्ये काही मागणी आपण केलेली आहे. जे बेकायदेशीर बांगलादेश नागरिक आहे ते नागरिक ओळखण्यासाठी विशेष शोध मोहीम प्रशासनाने शिर्डी पोलीस स्टेशन आणि शिर्डी नगर पंचायताने राबवावी आणि आढळून आल्यानंतर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करून त्यांना इथून हाकलून पुन्हा एकदा बांगलादेशमध्ये पळवून लावावं. त्यांना मिळाले बेकायदेशीर आधार कार्ड असतील, मतदार कार्ड असतील ते रद्द करावे. तसेच या शिर्डी शहरामध्ये दिवसेंदिवस लोकसंख्या वाढत आहे. या वाढत्या लोकसंख्येमध्ये मग अनेक छोटे छोटे कामगार की जे हे बांगलादेशी घुसखोर या कामगारांमध्ये राहतात, त्यांचे कामाचे स्वरूप ते आहेत, ते म्हणजे फेरीवाले असतील, रिक्षावाले असतील, बांधकाम मजूर असतील, सेंटरिंग असेल, कुठलाही व्यवसाय असेल मोलमजुरीचा, हे असे मोलमजुरी करून आपल्यामध्ये घुसखोर बनून राहतात. तर त्यांची सुद्धा चौकशी पोलीस प्रशासन आणि नगरपंचायतने करावी आणि त्यांना इथून पळून लावावं. आपले जे हिंदू नागरिक बांगलादेश, पाकिस्तान, जगाच्या पाठीवर कुठल्याही देशात प्रताडित होत असतील त्या हिंदू नागरिकांना भारत सरकारने शरण द्यावी आणि भारताचं नागरिकत्व द्यावं, या प्रकारचा कायदा भारत सरकारने करावा अशी मागणी देखील आपण या निमित्ताने करत आहोत. तसेच जे संवेदनशील भाग आहे, शिर्डीमध्ये अनेक संवेदनशील भाग झाले, आपल्याला माहिती आहे गेल्या काही वर्षापासून शिर्डीमध्ये गणेश उत्सव मिरवणुकीला अडवणूक केली जाते, गणपतीची मिरवणूक थांबवली जाते, साईबाबांच्या येणाऱ्या पदयात्रींच्या पालख्या थांबवल्या जातात, त्यांच्यावर चालणारे भजन थांबवले जातात. अशा संवेदनशील भागामध्ये पोलीस प्रशासनाने अशा प्रकारे हिंदू धर्मियांच्या भावना दुखावणाऱ्या अराजकीय व्यक्तींवर, अराष्ट्रीय कारवाया करणाऱ्या व्यक्तींवर आणि राजकीय असो अराजकीय असो कुठलाही असो सर्वांवर कडक कारवाई केली पाहिजे. शाळा महाविद्यालय या परिसरामध्ये आपल्या हिंदू मुली जातात, या मुलींना लव जिहादच्या जाळ्यामध्ये फसवलं जातं. तर अशा शाळा महाविद्यालयाच्या भोवती पोलिसांनी सतत अशा पद्धतीने आपल्या हिंदू मुलींना फसवून लव जिहादमध्ये शिकार बनवणाऱ्या या टार्गेट मुलांवर, जिहादी मानसिकतेच्या या मुसलमानांवर कारवाई करावी अशी मागणी देखील आपण या निमित्ताने करत आहोत. आणि भारत सरकारने अधिकाधिक धर्मांतर बंदीचा कायदा कडक पद्धतीने करून तो तातडीने लागू करावा, अशी मागणी या निमित्ताने आपण करणार आहोत. माझ्या प्रास्ताविकात एवढं बोलून माझं प्रास्ताविक संपवतो. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झाला याबद्दल आपले आभार. तसेच शिर्डी पोलीस प्रशासन, शिर्डी नगर पंचायत आणि पत्रकार बंधू या सर्वांचे आभार मानतो आणि थांबतो. जय श्रीराम.